शहादा शहर विकासाचा नवा अध्याय, अभिजीत दादा पाटील हाच पर्याय. रस्ते दुरुस्ती व विभाजक डिव्हायडर. माननीय अभिजीत दादा पाटील यांच्या प्रयत्नातून शहरातील सर्व प्रमुख रस्ते डांबरीकरण, काँक्रिटीकरण तसेच मुख्य रस्त्यांवर विभाजक म्हणजेच डिव्हायडर बसवणे, दुभाजकांमध्ये फुलझाडे लावून शहर सुशोभीकरण ही कामे अतिशय उत्तमरित्या झाली. फुलझाडांची व्यवस्थित देखभाल तसेच रस्त्याच्या दोन्ही बाजूस साचणारी धूळ नियमित साफ करण्याची व्यवस्था ही अभिजीत दादा पाटील यांच्या प्रयत्नातून झाली. वाहन चालकाला होणारा धुळीचा त्रास कमी झाला, वाहतुकीला शिस्त आणि सुरक्षितता प्राप्त झाली. रस्ता डांबरीकरणाबरोबरच गतिरोधक, पांढरे पट्टे यामुळे वाहनांना शिस्त लागली. नागरिकांच्या प्रवासाचा स्तर उंचावला. एक व्हिजन डोळ्यासमोर ठेवून नागरिकांच्या रहदारीला आणि प्रवासाला एका उच्च स्तरावर नेणारा नेता म्हणजे माननीय अभिजीत दादा पाटील.